अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय चांगल्या योजना घेतलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, गेल्या पाच वर्षापूर्वी माननीय देवेंद्रजी यांना मुख्यमंत्री पदाची संधी नाही मिळाली आणि अडीच वर्ष दुसरं सरकार आलं. या कालावधीत अध्यक्ष महोदय, मराठवाडा वॉटर ग्रीड जी आमच्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्वाची बाब होती, तिला कट मारला गेला. अगदी आरोपीच्या पिंजऱ्यात त्या योजनेला उभं केलं गेलं. अध्यक्ष महोदय, पोखरासारखी नानाजी देशमुख साहेबांच्या नावाने असलेली योजना, नानाजी देशमुख साहेबांच्या बरोबर मी स्वतः काम केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सुदाम काका भोंडवे कैलासवासी यांचं गुरुकुल हे आमच्या इथल्या जो प्रांत आहे त्या प्रांतामधलं एकमेव स्थान आहे. तिथं नानाजी देशमुख साहेबांचं काम डोमरी या गावामधल्या गुरुकुलमध्ये सुद्धा आम्ही पाहिलंय. त्या नानाजी देशमुखांचं नाव असलेली ही योजना, या योजनेचा सुद्धा बोऱ्या वाजवण्याचं काम त्या तत्कालीन सरकारनं त्यावेळेस केलं. अध्यक्ष महोदय, जलयुक्त शिवारसारखी योजना, या योजनेची सुद्धा चौकशी व्हावी अशा प्रकारच्या वल्गना अध्यक्ष महोदय या समोरच्या बाजूने त्या ठिकाणी केल्या. आणि अध्यक्ष महोदय, एकनाथराव शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी या पुन्हा योजना सुरू करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्याला गती दिली. परंतु अध्यक्ष महोदय, आमचा माझा जो मतदारसंघ आहे अध्यक्ष महोदय, आम्ही शहाण्णव टक्के लागवड योग्य क्षेत्र हे कृष्णा खोऱ्यामध्ये येतं अध्यक्ष महोदय, चार टक्के लागवड योग्य क्षेत्र आष्टी तालुक्याचं गोदावरी खोऱ्यामध्ये येतं.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या विधान परिषदेमध्ये आज एक स्टेटमेंट झालं, ते म्हणजेच की आपल्या सुरेश धस यांनी आपल्या महाराष्ट्राबद्दल नद्या खोऱ्याचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असे उचलून धरले आणि आपल्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना त्यांनी सांगितलं की आपल्या महाराष्ट्रासाठी शेतकरी हा मायबाप असून त्याच्यासाठीही आपण काहीतरी करावं असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून सांगितलं. आणि आपल्या DevendraFadnavis यांनी लाडक्या बहिणीचेही महत्त्वाचे निर्णय घेतले आणि आपल्या शेतकऱ्यांसाठीही महत्त्वाचे प्रश्न घ्यावेत असे सुरेश धस यांनी आपल्या माध्यमातून सांगितलं. आणि आपल्या महाराष्ट्रासाठी नवीन मुख्यमंत्री हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो चांगला आहे असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट केलं. आणि परळीचंही एक माध्यमातून सांगितलं की दहशत आणि गुंडागिरी हा एक परळीचा भाग असून आपल्या बीड जिल्ह्याला तो परवडणार नाही हेही त्यांनी सांगितलं. तर धन्यवाद मित्रांनो.